हे पण
पाणी होतं म्हणून एवढी राहिली न्यायची त्याच्याकडून.
UKG LKG इथं आहे आणि पहिले दहावी पण इथूनच आहे. ते क्रॉसच्या मागे आहे ना रे त्या?
क्रॉसच्या खाली.
हा का? एवढी जाडी लावायची, मग एवढी रुंदी ना जाडीला एवढीच करायची फक्त. आणि तिथून चालू करायची अशी आडवी आणि पूर्ण त्या टाकीपर्यंत लावायची अशी. हे सगळं पुढे पुढे घेऊन टाकू आपण. आणि तिथं थोडी बसन एक 200-300 किलो समजा. आता गोट्यात आपल्या 1 टन बसन माका ती. मला वाटलं उद्या कानवडीचा पहिला दिवस आहे आज. आज पहिला दिवस आहे ना आमचा, उद्या दिवस वाटतं. म्हणून मी यांना धुवायला पाणी बिणी सज्ज केलं. तर नेमकं पण आहे ना ते टाकीतले आपलं कनेक्शन तुटलं ना, चालू होतं. अर्धा एकर नसन राव हे, 10-12 गुंठे असं नाही. आणि कुट्टी करायला लागेल हिची अख्खी कुट्टी नाही अखंड नाही चालता नाही, हिला पटापट संपवायला लागेल आता. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता बराबर आहे ना एक 12:30 वाजले, चालू आता शाळेत. सेंट जूडला जायचं आपल्याला, पोराचं ॲडमिशन करायला ना जायचं. मागल्या वेळेस गेलतो मी, त्याने सांगितलेलं 5 जूनला जा, पण अरे त्याचा मित्र आहे तो म्हणला 2 जूनला जा. मग आता रितेश आणि मी सोबत चालू आहे त्या शाळेत. UKGला आपल्याला ॲडमिशन घ्यायचं आहे, तिथं ओपन असं म्हणले ते मॅडम, असं म्हणतात ते. यार त्याचा मित्र म्हणला तिथं जाऊन चौकशी करायला लागेल, नाही असं ऐन टायमिंगला ॲडमिशन भेटत नाही राव कुठं. तो म्हणला जागा शिल्लक आहे 2-3. मी गेल्याशिवाय काय कळतं ना आता. एक पण गाडी ना राव इथं. तर UKG LKG इथं आहे आणि पहिले दहावी पण इथूनच आहे. ते क्रॉसच्या मागे आहे ना रे त्या?
क्रॉसच्या खाली.
हा का? आणि पहिली दहावी इथं, तिथं आपण आलतो ना.
पाचवी ते दहावी इथं.
हा, पाच दहावी इथे का? चल. आहे का नाही पण इथं कोण? अरे कोणच नाही रे इथं.
वो साइड से है. Thank you.
कोण साईडचे? कुठल्या रे? आपण गेलतो तेच. मग त्यावेळेस ते बाई तर म्हणले ते इकडूनच आहे. इथं रोड आहे का?
थांबा एक मिनिट. चांगलं झाड लावलं त्यांनी तर. शालवसीला हाच रोड आहे ना?
शहर आहे.
हा, हे आर्मी कॅम्प हे चालू आहे रे, हे चालू आहे का? इकडले बंद पडलेत का अख्खे?
इथून आहे रोड.
अरे लय मोठं क्वार्टर आहे रे ते.
इथून आहे रोड.
इथूनच घालू का? गाळ नसेल ना?
नाही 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 रे.
गाळ दिसतो रे ते. गाळ आहे रे पुढं, बघ ना, कुतायची नाही तर. विचार त्यांना. उघडा गेट.
आणि LKG UKG admission.
2,000 years later.
Admission होईन म्हणले ते. आता आम्ही चौकशी केली ती UKG ना, हा LKGला पाहिजे ना, LKGला भेटत म्हणले ते.
LK.
फक्त डॉक्युमेंट्स घेऊन द्यायला लागतात आपल्या, Aadhaar card, PAN card, birth certificate सगळं उद्या द्यायला लागतं त्यांना आता नेऊन. एवढं सगळं डॉक्युमेंट घ्यायचे यांना द्यायचे. आणि आता उद्या नेमकं आपल्याला घाटात जायचं, कसं करणार रे? हा, उद्या घाटात जायचे ना राव.
जायचं का आता?
परवा दिलं झालं होतं का मग? मग
परवा मग आता तू दोन ऑप्शन आहे, चूज करायचं, एक तो लडका एक तो बैल.
काय <laughs> तामीने आणला दोन होतो राव, तिघांना. मला वाटलं उद्या कानवडीचा पहिला दिवस आहे आज. आज पहिला दिवस आहे ना आमचा, उद्या दिवस वाटतं, म्हणून मी आणला धुवायला पाणी बिणी सज्ज केलं. तर नेमकं पण आहे ना ते टाकीतले आपलं कनेक्शन तुटलं ना, चालू नव्हतं. आणि वर नाही होतं ना पार्किंगमध्ये धुवायला. आता उद्या पहिला दिवस आहे, परवा आमची बारी. मग उद्या आता यांना धुवून काढता येईल. उद्या नाही, परवा नाही, सॉरी, उद्या धुवायला लागेल नाही का? उद्या दोन सज्ज करायला लागेल यांना सगळ्यांना. गॉड आहे ना सर. तिथं इथं होती एक, हे एक वावर होतं आणि तिथे खाली वावर होतं बोडकेवाडीत. आता इथं मका इकडं फार खाली एकदम, ती बघायला आम्ही टाकी काढून टाकली आणि रवार तयार पण केलं यांनी. तर आमचं तर एवढं पण खाली जात नाही आता, पाणी आहे वावरात तर.
हे किती अर्धा एकर आहे का?
आता एवढी राहिलेली आहे.
इथं मकाच होते.
मका होती आजची.
हे पण
हा, त्या दिवशी इथं पाणी होतं म्हणून ती एवढी राहिलीच न्यायची त्याच्याकडून.
हा, ते. मका चांगली आहे अशी.
मका चांगली आहे.
इथं किती खाली आहे?
इथून लय नाही. ते काय झाडाच्या कोपऱ्यात.
वरून दिलं का मी बाई.
आणि मका मस्त आहे. तुला नाही लागन गुरुवार पण बाबा.
तीन चार जण एकत्र आलेले नेऊन नाही असं होईल.
गोट्या तेच म्हणतो आता मका पाहिन ते गोट्याचं खा. मग त्याचं कसं आहे माहिती ना, आज एक येणार मला बी होणार नाही द्यायची मला बी होणार.
हा एवढं आहे का? हा बांधे
हा.
मका यांच्याकडं. हे वावर एवढं हे अर्धा एकर नसेल राव, हे 10-12 गुंठे असं नाही तर इथले 15. मका कापायला जड जाते राव. एक जाड मका आहे मोठी आणि कुट्टी करायला लागेल हिची अख्खी. कुट्टी नाही अखंड नाही चारता येणार हिला, पटापट संपवायला लागेल. आता म्हणते गुरुवारपर्यंत खाली करा. आज सोमवार, मंगळवार, बुधवार 2 दिवसात कापून यायला लागेल लाईटले. एवढ्या गोट्यात ना आम्हाला एक टन मका बसवायचीत. आता आमच्या डोक्यात काय चाललं माहिती आहे का? ते मका बघून आलो ना, ते मका भरपूर आहे आणि चांगली हिरवी पण आहे. फक्त एवढी जाडी लावायची, मग एवढी रुंदी ना जाडी एवढीच करायची फक्त. आणि तिथून चालू करायची अशी आडवी आणि पूर्ण त्या टाकीपर्यंत लावायची अशी. हे सगळं पुढे घेऊन टाकू आपण. आणि तिथं थोडी बसन एक 200-300 किलो. समजा आता गोट्यात आपल्या एक टन बसन मका, ती पातळ लावायला लागते कारण ती परत ना गरम झाली ना खराब होईल, सडून जाईल मका म्हणले. आणि आपल्याकडे पंखा पण आहे, पातळ लावून तिला आहे ना पंखा चालू ठेवायचा एक तासभर तरी. मनावर अर्धा टन, मग 1.5 टन आपल्या मका घेता येईल. 1.5च्या पुढं नाही घेता येईल कारण सडन ती मका परत राहू. आणि 1 टन लागून आपल्याकडं क्वांटिटीमध्ये एक जण आहे, मग टोटल 2.5 टन आणायची. 2.5 टन बरं, 2.5 टन ना 2 टन, 2 टन मला तर वाटतं कमीत कमी ती 2.5 टनच्या पुढं मका आहे. कारण ते हिरव्या ताट्याचं वेट लई भरतंय. एमटीचं वेट करायचं आणि भरलेलं परत वेट करायचं, मग डिफरन्समध्ये जेवढं भरून तेवढं त्यांना पैसे द्यायला लागतील आपल्याला. हे झालं इथली मका. आणि जी आपली वरची ती ना ती रानात बनवली तिला जाळून टाकायला लागेल, कारण ती सारी बसलो परत मग ही सोडून जाईल, असा शॉर्ट होईल. आता नेमकं आहे ना 6 वाजल्यात, यांना आहे ना बाहेरच बांधले सकाळी मी. आता हे थोडं जाडून घ्यायला लागेल आणि आत बांधून घ्यायला लागेल आंबवान बिंबवान टाकून. तर आहे ना हे झाडून घेऊन ठेवतो.
आज दोन होतो आम्ही, पण ते पाईपलाईनचं पण काम नाही केलं, पाणी पण नाही वर आलं. आणि गाठी ना आज नाही आहे, उद्याच पहिला दिवस आहे, म्हणजे दुसरा दिवस आला आमचा टोकन आहे त्याच्यावर. बाबा वाटते गाड्यावाली घाटावाली त्यांनी ना साधं काय झालं ते मेसेज पण नाही केला ग्रुपवर की बाबा घाट चालू आहे असं याच्या टायमिंगला. आम्हाला फक्त ऐकू बातमी बातमी कळली होती आणि आम्ही तयारी करीत होतो. त्याच्यामुळे मी एक कडबा टाकून दिलं त्यांना, एक पेंडी सकाळी एक पेंडी टाकली आणि आता एक टाकणार होतो. हिरो बंद करणार होतो त्यांचं, ते नशीब नाही गेलं. हे आमच्या मका पण शिल्लक की भरपूर राव, पण ती नेमकी अशी पाला पाला झाला आणि खराब दिसायला लागली राव, खात नाही. त्या कोपऱ्यात ज्यांनी निवड आहे ना खाली, त्या कोपऱ्यात या कोपऱ्यात सारून देतो मी. एवढी मका शिल्लक आहे आमच्याकडं.